महायुती सरकारने महिलांसाठी लागू केलेल्या मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रात वेगवान पद्धतीने राबवत असतानाच आपल्या परिसरातही महिला भगिनींना या योजनेचा लाभ व्हावा या हेतूने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या संपर्क कार्यालयात अंबादास खैरे यांचे, यांचे मार्गदर्शन ही योजना प्रभावीपणे राबवून जास्तीत जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले होते संपर्क कार्यालयात लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी स्वतंत्र कक्ष उभारण्यात आला होता त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना अर्ज भरता आला आणि राज्य सरकारकडून अनेक महिलांच्या खात्यात दोन तीन ने खात्यात महिन्याचे रुपये सुरुवात झाली पैसे जमा रकमेचा लाभ अनेक भगिनींना मिळाला त्यानंतर परिसरातील महिला अंबादास खैरे यांचे आभार मानण्यासाठी तसेच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संपर्क कार्यालयात जमा होत अंबादास खैरे यांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त मागे दोन महिन्यापूर्वी फॉर्म सुटले होते लाडक्या बहिणी योजनेचे तर आम्हाला तोच प्रश्न पडला की फॉर्म कुठे भरायचा तर त्यानंतर आम्हाला अंबादास आम खैरेच्या ऑफिस बद्दल माहित पडलं आम्ही सगळ्या महिलांनी इथं येऊन फॉर्म वगैरे भरले आणि त्याच्यानंतर आम्हाला अप्रुव्हलचा पण मेसेज आला आणि अंबादास भाऊ पण आम्हाला नेहमी विचारायचे की अप्रुव्हलचा आला का तुम्हाला मेसेज तुमचे पैसे पडले का तर आज आम्ही त्यांच्या तेच सांगायला आलो आणि रक्षाबंधन पण साजरी करायला आलो की रक्षाबंधन निमित्त आमच्या खात्यात मागच्या महिन्याचे आणि या महिन्याचे असे पंधराशे रुपये म्हणजे तीन हजार रुपये पूर्ण आमच्या खात्यात जमा झाले सगळ्या बहिणींच्या आमच्या त्यांनी आमच्या लाडके बहिणींसाठी नेहमी कार्यरत राहू आणि आम्ही पण त्यांच्या मागे असं नेहमी उभं राहू धन्यवाद नानांच्या ना सहकार्यामुळे हो आम्हाला इकडे तिकडे फिरायची काही गरज नाही पडला पडली ज्या दिवसापासून माहिती पडला का बा लाडकी आम्ही या नानांच्या ऑफिसलाच फॉर्म भरलेला होता तर नानांनी आम्हाला इकडे तिकडे जाण्याची म्हणजे इकडे तिकडे फिरायची काही गरज नाही पडून दिली सगळं आपल्या बसल्यास त्यांनी आम्हाला या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळे आज जे काही आम्हाला मिळाले ते आज दादांच्या तिथे ना आज रक्षाबंधन साजरा करण्यात आलेला आहे आणि मला लाडकी बहीण तर त्याचे पण मला तीन हजार रुपये जमा झाले तर मी तो फॉर्म पण मी अंबादास होता आणि त्याचे पण पैसे माझ्या अकाउंटला काल जमा झालेले तर आमच्या सगळ्या महिला वर्गामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे त्यामुळे आणि प्लस अंबा आम भाऊ अंबादास भाऊ यांच्याकडनं पण मला एक छान गिफ्ट पण मिळालंय मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना दोन ते तीन महिन्यांची नसून निरंतर सुरू राहणार आहे माहिती सरकार बहिणींच्या मागे खंबीरपणे उभे राहील असे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट युवक अंबादास खैरे यांनी सांगितले महाराष्ट्र शासनाची एक अतिशय उत्तम अशी योजना लाडकी बहीण जी जी योजना महाराष्ट्र शासनाने राबवली माननीय मुख्यमंत्री असतील अजितदादा असतील फडणवीस साहेब असतील आपल्या जिल्ह्याचे नेते भुजबळ साहेब असतील या सर्वच मंत्रिमंडळाने महाराष्ट्र शासनाने जी लाडकी योजना जी राबवली गेल्या महिनाभरापासून विविध भागातील महिलांनी आमच्या इथं संपर्क कार्यालया इथे नोंदणी केली होती आणि आज त्यातील बऱ्याच महिलांना त्यांच्या खात्यावर तीन तीन हजार रुपये दोन महिन्याचे हे जमा झालेले आणि पुढेही जमा होत राहतील त्याचे शाश्वती म्हणून यांनी एक छोटे खाणी एक रक्षाबंधनाचा कार्यक्रम या महिलांनी सर्वांनी आयोजित केला होता आणि या महिलांना एक भावाच्या नात्याने आम्ही सर्व ते हे करून आणि अशीच ही योजना पुढे या सर्वांना मदत करत राहील हे ग्वाही देऊन इथून ज्याही महिलांना इतरही महिलांचे जे कोणाचे पैसे बाकी असतील त्यांच्याही महाराष्ट्र शासनाकडे फॉलोअप घेऊन आणि त्यांचेही पैसे लवकर मिळून आणि यांना माझ्या बहिणींना सुखरूप राहण्याचं हे सरकारने महिलांसाठी लागू केलेल्या मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ लागले आहेत त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पंचवटी परिसरातील महिलांनी एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या कार्यालयात त्यांना राख्या बांधल्या यावेळी खैरे यांनी ही ये महिलांना साडी भेट दिली यावेळी परिसरातील असंख्य महिला भगिनी उपस्थित होत्या एन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक